नमस्कार, मी वैभव आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीद्वारे गावोगावी जाऊन जनतेचा कौल जाणून घेतला जात आहे की नेमकी जनतेच्या मनातील आमदार कोण, आणि याच अनुषंगाने आपण आलेलो आहोत कळवण सुरगाणा मतदारसंघातील जयदर या गावामध्ये. आता जयदर गावातील लोकांची प्रतिक्रिया काय, जयदर गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, या ठिकाणी बऱ्यापैकी म्हणजे या ठिकाणी एक दादा उभे आहे, आपण दादांशी संपर्क करू. दादा नमस्कार, काय नाव तुझं, कुठला तू?
रवी रामदास बरडे, गायदारपाडा.
गायदरपाड्याचा आहे.
हम्म.
काय वाटतं येत्या विधानसभेला आमदार म्हणून तुला कुणाला बघायला आवडेल?
नितीन पवार.
नितीन पवारांना. काय कारण?
काय आम्हाला रस्ता नाही आहे ना, आम्ही डोंगरावरती राहतो. हम्म. मला काय यार.
विकास कामं झालेत का?
हा हा केलेत ना.
विकास कामं केलेत का त्यांनी? म्हणून तुम्हाला तेच पाहिजे.
हम्म, तेच पाहिजे आम्हाला.
दादांच्या मते त्यांना अ, नितीन पवार हे आमदार म्हणून पाहिजे. दादा तुझं काय नाव,
वाळू रतन गायदरपाडाचेच आहे.
कुठला तू? जयदरपाड्याचाच आहे.
गायजरपाडा गाय.
गायदरपाडा.
हां, आमचे काही तोच उमेदवार घ्यायला पाहिजे.
अ, काहीतरी तुमच्या गावाचा रस्त्याचा मोठा विषय होता, बरोबर.
हां, काम चालू आहे आमचं.
आपण प्रबंधभूमीद्वारेच प्रबंधभूमीद्वारेच आपण ती बातमी केली होती आणि त्या ठिकाणी रस्त्याचं काम पोहोचवल्याचा मोठी एक अ, म, काम त्या ठिकाणी प्रबंधभूमीद्वारे झालं होतं. माहिती आहे का तुला?
हां, माहिती आहे.
काय वाटतं मग आमदार म्हणून आता कोणाचा चेहरा बघायला आवडेल तुला?
आमचे नितीन पवार पाहिजे.
नितीन पवार सर. काय कारण?
आमचा तोच उमेदवार पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून त्यांनाच वोटिंग करता आपण.
हां,
बदल झाला पाहिजे असं नाही वाटत का?
नाही नाही, आमचं तोच पाहिजे.
दुसऱ्यांना संधी दिली पाहिजे असं नाही, तेच पाहिजे तुम्हाला.
हां.
नक्कीच यांच्या मते त्यांना नितीन पवार हेच आमदार म्हणून पाहिजे. एक दादा आहेत, आपण दादांशी देखील चर्चा करूया. दादा काय नाव आपलं?
संजय कांडे आपला नितीन दादा यायला पाहिजे अशा.
नितीन दादा यायला पाहिजे का बरं?
हां, आपला चांगला माणूस तो बाबा आणि त्या संगना जात ना त्याच्यात यायला पाहिजे बा अशा.
हम्म, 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 हम्म. का बरं यायला पाहिजे? पण कामं केले का?
चांगला माणूस बा अशा. आणि मग या अंग ते
माणूस चांगला नाही, प- माणूस चांगला असला म्हणजे माणसाने कामं पण केले पाहिजे. त्यांनी कामं केलेत का?
नाही करा ते त्याशी कराते आणि खेळ.
केले कामं केले का? नक्की कामं केले त्यांनी.
ओके.
बरं बरं ठीक आहे, काय अडचण नाही. ठीक आहे, दादा आहेत एक, दादांची चर्चा करू. दादा नमस्कार.
आपण इथले नाही.
काय नाही, कुठला आहे तू?
नाशिक.
नाशिकचा आहे.
हा, मतदान तिकडे आमचं.
मतदान कुठे आहे तुझं? नाशिकलाच.
दादांचं नाशिक. तू कुठला आहे दादा? चांदवडचाच आहे. चांदवड देवळा मतदारसंघ आहे. काका नमस्कार.
हा, नाही नाही नाही, थांबा थांबा, मला गाडी घेऊ द्या साईडला, थांबा, मला जायचं आहे.
बरं, गाडी घ्याल ना साईडला, नाव तर सांगा.
घाई घाई आहे मला मला अर्जंट पेशंट आहे, पेशंट आहे, पेशंट आहे, पेशंट.
आपण दोन मिनिटात सोडतो तुम्हाला. नाव काय तुमचं? पेशंट आहे, मग ठीक आहे, मग जा, काय अडचण नाही. तुम्ही दादाच्या मागे पेशंट. बाबा नमस्कार, काय नाव? या इकडे बाजूला या ना. काय नाव काका तुमचं?
माझं नाव हिरामन
इकडे इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघा. कुठले आपण?
बैताले.
अं, कळवण मतदारसंघ ना?
हा
मग आमदार म्हणून कोणाला निवडून द्यायचं यावेळेस?
देऊ ना, आपलाच का देऊ ना,
कोण कोण आपलाच कोण?
मी पण पाहुणा आहे,
अं, कळवण सुरगाणा मतदारसंघ आहे तुमचा, बरोबर? थोरात साहेब आहेत, गावित साहेब आहेत, नितीन पवार साहेब आहेत, कोणाला आमदार करायचं?
त्यालाच करू ना मग,
नाव सांगा ना. थोरात साहेब, गावित साहेब, पवार साहेब, कुणाला?
पवारलाच करू ना मग.
पवारांना करायचं का बरं?
हा
काय कारण?
काय नाही,
कामं बिमं केले का त्यांनी काही? नाही केले, मग तरी निवडून द्यायचं.
कामं बिमं काय नाही केलं हो. हा आमचा पक्ष तोच आहे मग.
अच्छा अच्छा, पक्ष तो आहे, मग त्यांना मतदान करायचं.
हा
नक्कीच बाबांचं म्हणणं आहे, आमचा पक्ष तो आहे, त्यांना निवडून द्यायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण बाजारामध्ये जाऊया. आपण जयदरचा आज बाजार आहे आणि या बाजारामध्ये आजूबाजूच्या खेड्यांमधील जनता येऊन त्यांच्याशी करू. दादा काय नाव आपलं?
चिंतामन मोरे.
कुठले आपण?
अबोना.
आभोण्याचे आहे तुम्ही, म्हणजे सुर कळवण सुरगाणा मतदारसंघ आपला.
हो हो
मग कोणाला आमदार करच्या वेळेस?
हो, आता तीन चार, आता काय होईल ते.
थोरात साहेब, गावित साहेब, पवार साहेब,
शक्यतो पवार साहेबच लागतील असं आहे.
नितीन पवार साहेब. काय कारण?
आहे, दादांपासून चालत आलेले.
मतदारसंघात कामं झालेत का?
झालेले ना.
मग आणखी काय कामांची अपेक्षा आपल्याला?
आहे, भरपूर कामांची अपेक्षा आहे.
काय काय सांगा, कामं जे केले पाहिजे, निवडून येणाऱ्या आमदारांनी कामं केली पाहिजे, कामं काय काय आहेत
रस्ते, पाण्याची समस्या किंवा तलावांची समस्या झालं पाहिजे बुवा.
ती कामं होणं गरजेचं आहे. नक्कीच मतदारसंघामध्ये राहिलेले कामं झाले पाहिजे असं दादांचं म्हणणं आहे. या ठिकाणी दादा, दादा नमस्कार, काय नाव तुमचं? नाव काय नाव?
आम्ही बागलांमध्ये झाला
बागलांचे आहेत. बागलांना कोण आमदार पाहिजे?
आता मला नाही सांगता येणार.
नाही सांगतात का? बरं ठीक आहे, काय अडचण नाही. दादा बागलांचे आहेत. या ठिकाणी आणखी आपण पुढे जाऊन जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की या ठिकाणी त्यांना आमदार म्हणून कोण पाहिजे, आपण हे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बाबा आहेत, बाबा आलेले आहेत. तुम्हीच बाबा?
हां, काळूराम महाजन, खडकी.
काय नाव तुमचं? कुठले तुम्ही?
स- स- कळवण तालुक्यातले का?
हा.
हां, मग आमदार कोणाला करायचं यावेळेस?
हा, नितीन पवार.
आमदार कोणाला करायचं? नितीन पवारांना का बरं?
मग
गावित साहेबांना करा की एखाद्या वेळेस.
नाही नाही, आमना हा पवार साहेबला विकास व्हायला पाहिजे आमना.
पवार साहेबांनाच का बरं? पण मग बाबांचं म्हणणं विकास व्हायला पाहिजे, त्यामुळे पवार साहेबांनाच मतदान करायचं म्हणणे. एक टोस्टवाले काका आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
दीपक.
कुठले आपण?
आम्ही सटाण्याचे आहे.
सटाण्याचे आहे का?
हो.
काका सटाणे दुसऱ्या मतदारसंघातील आहे काका. या ठिकाणी मंडळी बसले आहेत कट्ट्यावरती, आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काका नमस्कार, काय नाव आपलं?
रमेश
कुठले आपण?
मानूर ना.
कळवण सुरगाणा मतदारसंघ ना?
नाही आपला हो, मानूर.
सटाण्यामध्ये आता तुम्ही?
सटाणा मान.
बरं बरं. सटाण्यात कोणाची हवा आहे सध्या?
हा.
सटाण्यात कोणाची हवा आहे?
सटाणा आता ते नाही सांगता येणार, कारण मंडळीवर.
ठीक आहे, काय अडचण आहे. मतदारसंघ वेगळा आहे तो, पण मग गावं जवळ असल्या कारणाने ते जयदरचा बाजार असल्याने बाजारला आलेले आहेत. या ठिकाणी आजी आहे. आजी नमस्कार, कुठल्या तुम्ही?
नमस्कार, शिरसाना.
अहो थांबा ना एक मिनिट, नाव काय तुमचं? तुम्हाला नाव का बोलणार आजी होत्या, पण त्या महिलेने त्यांना पुढे घेऊन गेला त्या महिला. ठीक आहे, काय अडचण नाही. या ठिकाणी दादा आहे. दादा काय नाव आपलं?
नाही जादू म्हटलं.
दादा तुमचं काय नाव? बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. ताई काय नाव आपलं? दुकानामध्ये. ठीक आहे, ताईंचा मुलगा आहे दुकानामध्ये, आपण त्यांना विचारूया की त्यांच्या मतानुसार आमदार कोण. दादा काय नाव? नाव तर सांग तुझं.
समीर महाले.
समीर महाले. काय वाटतं, काय कशी गेली दिवाळी?
चांगली मस्त व्यवस्थित गेली.
मस्त गेली का? मग आमदार म्हणून चेहरा कोणाचा बघायला आवडेल यावेळेस तुला?
नाही बरं का, आपल्याला नाही आयडिया त्याच्यातली काही.
मतदान आहे का तुझं? मतदान आहे?
नाही नाही.
मतदान नाही अजून. वय किती तुझं?
सतरा अठरा चालू आहे.
सतरा वर्ष वय. दादाचं अठरा वर्ष वय अजून पूर्ण नाही, त्यामुळे मतदारसंघामध्ये काय चाललंय त्याला माहीत नाही असं त्याचं म्हणणं आहे. काका काय नाव आपलं?
राजू.
काय करता म्हणजे आपलं दुकान लावलं आपण इथं?
हो.
अं, गाव कोणतं आपलं?
हा बोला.
अभुण्याचे आहे तुम्ही.
हो, हा बोला.
मग आमदार म्हणून यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
आता हे बघा, जनता आहे, आता कोणाचं काही सांगता नाही ना, बरोबर आहे. आत्ता नितीन भाऊ तर जुने आहे, पण आता जे पी बी नवीन आहे, हे जुनेच आहे ते पण.
हम्म.
पण आता काय शेवटी लोकशाही, बरोबर. लोकशाहीमध्ये कोणी कोणाचं मत सांगू नाही शकत.
नक्कीच मत नाही, पण मग तुम्हाला काय वाटतं कळवण सुरगाणा मतदारसंघाचा विकास करेल असा कोणता आमदार आहे?
ते नितीन पवार जे वडिलांपासून ते आहेत चालूच आहे त्यांचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर वडील कसे ए टी पवार होते, चाळीस वर्ष राजकारणात होते.
कामं केले त्यांनी?
हो, मग भरपूर पाणीचे याची समस्या खूप आहे.
हम्म, हम्म.
हे सगळं म्हणजे धरणंच धरणं आमच्या परिसरात, त्याचं काही टेन्शनच नाही पाण्याचं.
बरं, मग आपला कल कुणाकडे?
आपलं नितीन भाऊकडेच आहे.
नितीन भाऊंकडे. नक्कीच. भविष्यामध्ये काय कामं झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
भविष्यात हे बघा, मेन म्हणजे कॉलेज झाले पाहिजे. कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज झालं पाहिजे, फार्मसी झाले पाहिजे. मुलांना जी अडचण येते ना, समजा जे बाहेरगाव जातात, सटाणा, धुळा, नाशिक, तर ती समस्या नाही आहे. बाकी पाणी सगळे, पण मोठे मोठे कॉलेज नाही आहे या भागात.
म्हणजे शिक्षणासाठी जे बाहेर जातात त्यांना प्रॉपर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्येच मोठे कॉलेज होऊन त्या ठिकाणी त्यांना शिक्षण भेटेल असं तुमचं म्हणणं आहे.
शिक्षण हो, बरोबर आहे. शिक्षण तर शिक्षणच.
नक्कीच काकांची मागणी एकदम रास्त मागणी आहे. त्यानंतर आणखी एखादं काम,
काय आता हे जे येतं ते मेन तेच शिक्षणाचं मुलांचं, बरोबर. हे पहा, मुलांचं भविष्य तेच, शिक्षण तर मुलांचं भविष्य.
मुलं शिकले तर तालुक्यात प्रगती होईल.
हो, बरोबर.
नक्कीच काकांचं म्हणणं देखील या ठिकाणी एकदम बरोबर आहे. या ठिकाणी काका आहेत, आपण काकांशी बोलूया. काका कुठले आपण?
आपण पुनदनगर,
तालुका कोणता?
कळवण तालुका, पंडित पवार.
कळवण तालुका. काय नाव आपलं?
पंडित
काय वाटतं मग आमदार निवडायचं आपल्याला, आमदार कोणाला करायचं आमदार?
हो, ते आपला सर्व म्हणजे एक संघटना सगळे झालेले आहे सगळे लोकांची, मग ते आपल्या नितीन भाऊ पोल त्याला मतदान करू शकतो.
काय कारण एवढं नितीन भाऊ बरोबर एवढं प्रेम का?
हा, ते परंपरा म्हणजे कामा जर ते इकडे सगळ्याच कामा पूर्ण केला त्यांनी. हा, सगळ्या फुलं योजना सगळ्या कुठं कुठे काही ठिकाणी सगळं सुविधा केलेली आहे.
तालुक्यात विकास कामं झालेत का?
हा, विकास चालू, फक्त ते कोरोनामुळं थोडासा कामा झाले नाही होतात.
बरं, मी काय म्हणतो तुम्हाला, समजा आता तुम्ही बोलले पवार साहेब, पण इतरही काही आमदार पदासाठी उभे आहेत, त्यांना संधी दिली पाहिजे, ते विकास काम करतील असं नाही वाटत आपल्याला?
नाही, ते तर आपल्याला काय आपले पर्यंत पोचलेच नाही ते, आणि आपले तिकडे त्या भागामध्ये कामच कुठला काय त्यांनी केलंच नाही, मग ते काही विषयच नाही ना.
म्हणजे जो आमदार ग्रामीण भागापर्यंत पोहोचून वाडी वस्तीवर पोहोचून काम करतो त्या आमदाराला निवडून द्यायचं असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद काका आम्हाला माहिती दिल्याबद्दल. नक्कीच या ठिकाणी या ठिकाणी ताई आहे, ताईशी बोलण्याचा देखील प्रयत्न करू. ताई नमस्कार, काय नाव आपलं? ताई बोलण्याच्या तयारीत नाही, काका आहेत, काकांशी आपण चर्चा करूया. काका काय नाव आपलं?
माझं दीपक पगार, कळवण.
कुठले आपण? कळवणचे आहे का?
हो.
मग कोणाला आमदार करायचं यावेळेस?
यावर जे नितीन पवार.
पवारांनाच करायचं.
हो.
काय कारण?
का कारण असं की आमच्या तिकडं सगळी सोय झालेली आहे.
थोडा बदल पण करायला पाहिजे ना पण आपण.
बदल करायला काही तसं काही नाही आहे. कसं काय पाच वर्ष परत रिवर्स येऊन लागतं असं आहे.
हम्म.
तर आमच्या वळ्या खोळ्यांना रस्ता नव्हता, रस्ता वगैरे सगळे करून दिलेले आहे आता, असं आहे.
हम्म, हम्म,
सगळी काही सोय केलेली आहे. रस्ते वगैरे आमच्या मळ्यांकड्याकडे जायला रस्ता नव्हता, रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित झाले आता, त्याच्यामुळं आमचं मत त्यांनाच जाईल.
अ, नक्कीच या ठिकाणी अ, इथून पुढे आपण जाण्यास थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे आपण याच ठिकाणी जे लोक येणार त्यांचं आपण अ, जाणून घेणार आहोत. काय नाव आहे बाबा आपलं?
विष्णू राजगोर, अंबापूर, येरोळ अंबापूर, कळवण.
कुठले आपण? तालुका कळवणच आहे.
हां,
मग कोणाला आमदार करायचं?
आमदार काय इकडून तिकडे चालू राहते त्यांचं काय, दोघं बराबरी चालतील असं वाटतं माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. पण मग विकास करेल, कळवण सुरगाणा तालुक्यांचा विकास करेल असा आमदार कोण?
विकास करणाराच पाहिजे
कोण कोण करू शकतो विकास?
असं ते नाही निश्चित सांगता येणार, कारण आता मागे आपले नितीन भाऊ होता, आता जर पुढे बी आला तर त्यांचं सरकार बनलं तरच कामं होतात, पुढं सरकार बनला तरच एकच सीटवरून काही विकास होत नाही.
हम्म. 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 बरोबर.
जेवढं पूर्ण जेवढे सीटं येतील त्यांचे त्यांचा सरकार बनला तर विकास झटक्यापट होईल कळवण तालुक्यात.
नक्कीच ज्यांचं सरकार येईल त्यांच्याचकडून विकास होईल असं यांचं म्हणणं आहे. अ, या ठिकाणी आणखी देखील एक दुकान आहे, आपण त्या दुकानामध्ये जाऊयात आणि तेथील देखील नागरिकांशी संवाद साधून त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
वैशाली ठाकरे.
काय करताय आपण?
काही नाही, हाऊसवाईफच आहे.
बरं, काय वाटतं, अ, कुठले आपण? कुठले आहे?
बैताने.
तालुका कळवणच ना?
हो, कळवणच आहे.
मग आमदार निवडायचं आहे आपल्याला, बरोबर? अ, कोण आमदार म्हणून कोण बघायला आवडेल तुम्हाला?
आता आमदार म्हणून नितीन पवारच आहे आपल्या इकडचं <laughs> त्यांना.
काय कारण?
कारण काय आहे, आता ते चांगले आहे, त्याच्यामुळं मग आम्ही काय त्यांना चांगल्या याच्याने मग त्यांना चांगलं समजतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच मान देऊ असं
थोडा बदल झाला पाहिजे असं वाटतं का आपल्याला? काही
वाटतं ना. मग त्यांनी करायला पाहिजे ना बदल, आहे का नाही?
तसं नाही, तसं नाही. आमदार पदाचा म्हणजे आमदारपदी जे आहेत, आमदार दुसरं कोणतरी झालं पाहिजे असं नाही वाटत का?
तसं काही नाही वाटत मला.
नाही वाटत.
नाही नाही, काही नाही, तेच पाहिजे.
आमदार तेच पाहिजे. अ, बरं, आणि त्यांनी आता भविष्यामध्ये काय काय विकास कामं असं वाटतं तुम्हाला त्यांच्या माध्यमातून, जे कोण निवडून त्यांच्या माध्यमातून काय काम बाकी आहेत?
आता मला पण नाही सांगता येणार तेवढं बरं का. <laughs> मी तर काही एवढं माहिती नाही मला त्याची, ते भावना विचारा तुम्ही, त्यांना जास्त फिरतात.
नक्की अ, त्यांच्याकडे पण विचारू, पण नक्कीच भविष्यात आता तुम्ही हाऊसवाईफ आहात, अ, बोलला तुम्ही, अ, फिरत असाल तुम्ही, बऱ्यापैकी अडीअडचणी येत असतात अ, बाहेर फिरल्यानंतर, तर काय कोणत्या अशा अडचणी दिसतात तर त्याचं अ, निराकरण हे होणं गरजेचं आहे, शासनाकडून त्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं असं काय वाटतं तुम्हाला?
तसं इकडे एवढं मला असं काय वाटत नाही, रस्ते वगैरे तर सगळे व्यवस्थित झालेले आहेत, फक्त व्यवस्थित गाड्या वगैरे त्यांनी थोड्या इकडे हे करायला पाहिजे. आणि मेने दोनच गाड्या येतात.
बस सेवा.
हो, बस सेवा, बस सेवा करायला पाहिजे इकडच्या ह्या मत मला असं वाटतंय.
हम्म.
बाकी रस्ते वगैरे तर सगळे क्लिअर झालेले आहेत त्यांच्या याच्याने, सगळे व्यवस्थितच आहे. फक्त बसच्या थोड्या सोयी करायला पाहिजे त्यांनी. दिवसाला दोनच बस येतात इकडे ह्या ह्याच ठिकाणी.
ताई, प्रबंधवर तुमचे धन्यवाद, कारण एकही महिला समोरून बोलत नव्हती, तुम्ही बोलल्या त्याबद्दल तुमचे आभारी आहोत. अ, दादा, काय नाव आपलं?
चिंतामण ठाकरे.
काय करता आपण?
हे कटलरीचं दुकान चालू आहे.
कटलेस दुकान आहे आपलं. बरं, काय वाटतं आमदार म्हणून कुणाला निवडायचं यावेळेस?
आमदार म्हणजे असं का लेडीला सुविधा आहे आणि जेंट्सला नाहीत, मग लेडीनेच मतदान करायला पाहिजे, जेंट्सने नाही करायला पाहिजे.
<laughs> म्हणजे लाडक्या बहिणींना फायदा आहे, दाजीने किंवा लाडक्या भावांना फायदा नाही, असं म्हणणं आहे तुमचं.
हां, बसमध्ये. हां, मग काय आम्ही मतदानच नाही करणार का?
मतदानच करायचं नाही, असं नका करू तुम्हाला.
नाही कर. म्हणजे असं भेदभाव का आहे?
अ, हम्म,
हां, लेडीला सुविधा आहे, जेंट्सला का बरं?
हम्म.
म्हणजे आपले लोक भेदभावमध्ये आहेत, याचं कारण काय आम्हाला ते कारण पाहिजे.
बरोबर, नक्कीच नक्कीच. मग काय वाटतं तुम्हाला आमदार म्हणून तुम्हाला कुणाला बघायला आवडेल पुढे भविष्यात?
तर आपल्याला जो चांगलं योग्य जो वाटेल तो काम करतो तोच आमदार करायला पाहिजे.
हम्म. हा, मग भविष्याच्या दृष्टिकोनातून अ, कळवण सुरगाणा मतदारसंघाचा विकास करेल असा कोणा चेहरा दिसतो तुम्हाला?
आतापर्यंत म्हणजे जे आहे त्याने काहीच केलं नाही, तर जो नवीन आहे तर तो यायला पाहिजे.
हम्म.
मग त्याने तरी पाच वर्षात भविष्य त्या
भविष्यामध्ये जो कोणी आमदार निवडून येईल त्याच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असतील?
ते काय म्हणजे आपले रस्ते वगैरे, बस किंवा हे सर्व सुविधा दवाखान्याचे हे चांगलं व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही आपलं.
अ, नक्कीच आपण बघितलं असेल या ठिकाणी अ, जयदर या गावामध्ये आपण होतो आणि या गावातील जनतेचा आपण कौल जाणून घेतला की येत्या विधानसभेला त्यांना आमदार म्हणून कुणाला बघायचं आहे, कुणाला बघायला आवडेल, विकास कामं कोण करणार, हे सगळ्या गोष्टी आपण अ, यांच्याकडनं जाणून घेतल्या. याच पद्धतीने पुढील गावात जाऊन पुढील गावाचा देखील आपण आढावा घेऊन पुढील गावातील जनतेचे म्हणणे काय आहे, पुढील गावातील अ, जनतेची समस्या कोण सोडवू शकतं किंवा त्यांच्यामध्ये आमदार कोण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघा प्रबंधभूमी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बघत राहा प्रबंधभूमी maharashtra प्रबंधभूमीसाठी दीपक पवार, वैभव पवार, मुख्य संपादक विशाल गोसावींसह मी वैभव भांबर, जयदर, कळवण, नाशिक.